नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांगाच्या प्रश्नासाठी माननीय गटविकास अधिकारी यांनी पंचायत समिती सभागृहामध्ये ग्रामसेवक विस्तार अधिकारी यांच्या बैठकीत दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानी शिष्टमंडळाचे निवेदन स्वीकारून संबंधित ग्रामसेवक विस्तार अधिकारी यांना दिले आदेश. नांदेड नांदेड दिव्यांग वृद्ध नांदेड नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांना न्याय हक्क मिळावा म्हणून अनेक आंदोलन केल्यानंतर सुद्धा दिव्यांगांचे प्रलंबित प्रश्न जसे निकाली निघत नसल्यामुळे दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व गटविकास अधिकारी यांना शासन प्रशासन यांना जागे करण्यासाठी अनेक निवेदनं, मोर्चे, आंदोलन करूनही न्याय हक्क मिळत नसल्यामुळे पुन्हा प्रशासन जागे करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व गटविकास अधिकारी यांना डाकोरे पाटील यांच्या शिष्टमंडळासोबत भेट घेऊन माननीय माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब नांदेड यांनी संबंधित अधिकारी व दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील यांच्या शिष्टमंडळासोबत सात बैठका घेऊन निर्देश व आदेश देऊन तहसीलदार, गटविकास अधिकारी, संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी यांचे निर्देश व आदेशाची आदेशाला केराची टोपली का दाखवत असल्याबाबत विचारणा करण्यासाठी व पुढील आंदोलनाचा इशारा देण्यासाठी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कंधार येथील गट विकास अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी गेले असता गटविकास अधिकारी यांनी ग्रामसेवक विस्तार अधिकारी यांची बैठक चालू असता मान्य गटविकास अधिकारी यांनी बैठकीत शिष्टमंडळाचे निवेदन स्वीकारून डाकोरेसोबत चर्चा करून संबंधित ग्रामसेवक विस्तार अधिकारी यांना आदेशित करून आदेशित केले. तसेच कंधार तहसीलदार साहेबांनी निवेदन स्वीकारून संबंधित अधिकारी दिव्यांग संघटनेच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करून आदेशित केले. दिव्यांग वृद्ध निराधारांचे प्रश्न सोडविण्यासाठी आदेशित करून मुदतीत न सुटल्यास दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही पूर्वसूचना न देता नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. या शिष्टमंडळामध्ये चंपतराव डाकोरे पाटील, चांदू गवाली, मारुती बोईनवाड, भुजंगा टोंपे, महबूब शेख, गौतम कांबळे, शंकर कौशले, असद शेख इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि माननीय गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब आमच्या निवेदनाची त्वरित दखल घेऊन आम्हा दिव्यांग वृद्ध निराधारांना न्याय हक्कासाठी जे काय नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलनं करण्यात आले, पण आंदोलन करून, निवेदनं देऊन सनदशीर मार्गाने जरी प्रश्न सुटत नसल्यामुळे आम्ही मतदान कार्डसुद्धा वापस घेण्यासाठी मतदान जनजागृती दिनी पंचवीस जानेवारी रोजी सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने मतदान पर मतदान कार्ड परत घ्या हे आंदोलन केल्यानंतर माननीय अभिजित राऊत साहेब यांनी दिनांक पंधरा फेब्रुवारीपर्यंत संबंधित अधिकारी, संबंधित तहसीलदार, गटवीस विकास अधिकाऱ्यांना पंधरा फेब्रुवारीची मुदत दिलेली होती. पण तीही मुदतीमध्ये आम्हा दिव्यांगांना एकाही प्रश्नाची सोडवणूक किंवा साधे उत्तर मिळाले नसल्यामुळे नूतन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांची भेट घेऊन त्यांना आम्ही या सर्व प्रश्नाबद्दल सविस्तर चर्चा केल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी मी स्वतः लक्षपूर्वक लक्ष घालून आपले प्रश्न सोडवण्यासाठी दिव्यांगांना पहिले प्राधान्य देण्यात येईल असे आश्वासन दिले होते. म्हणून आता नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व गट विकास अधिकारी यांना ह्या पंधरा दिवसामध्ये दिव्यांग वृद्ध निराधारांच्या शिष्टमंडळासोबत तहसीलदार, गटविकास अधिकारी साहेबांना भेटून आम्ही त्यांना माननीय जिल्हाधिकारी, माजी जिल्हाधिकारी यांनी सात वेळा बैठकी सुनावणी घेऊन आपण त्यांचे प्रश्न सुनावणीकडे दुर्लक्ष केलात, त्यासाठी ह्यांच्या प्रश्नाकडे लक्ष घालून न्याय हक्क द्या. न्याय हक्क न दिल्यास आम्ही कोणतीही पूर्वसूचना न करता आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनावर देण्यात देण्यात आलेला आहे. असे प्रसिद्धीपत्रक दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र तालुका कंधारच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.